नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. सर्वात प्रथम एक महत्त्वाची बातमी आहे. भारताचे ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ तथा लेखक डॉक्टर जयंत नारळीकर यांचं आज पहाटे पुण्यातील राहत्या घरी निधन झाले. ते शहाऐंशी वर्षाचे होते. त्यांना कोणताही आजार नव्हता. त्यांनी झोपेतच शांतपणे अखेरचा श्वास घेतल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली आहे. त्यांच्या निधनामुळे एक थोर वैज्ञानिक, साहित्यिक आणि शिक्षण क्षेत्रातील एक तेजस्वी तारा मावळल्याची भावना व्यक्त होतीये. काँग्रेस नेत्या संगीता तिवारी यांनी काँग्रेस पक्षावर गंभीर आरोप केलेत. मी ब्राह्मण असल्यामुळे मला त्रास दिला गेला आणि काँग्रेसनेच माझ्या विरोधात कट रचलाय असा थेट आरोप तिवारी यांनी व्यक्त केलाय. या आरोपानंतर त्यांच्या महायुतीत प्रवेश करण्याच्या शक्यता वर्तवण्यात येत आहेत. त्यांच्या या आरोपांमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. शिंदे गटाचे युवा सेना पुणे जिल्हा प्रमुख निलेश राजेंद्र घारे यांच्या गाडीवर मध्यरात्री अज्ञात व्यक्तींकडून गोळीबार केलाय. ही घटना वारजे माळवाडी येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ घडली आहे. सुदैवाने गोळीबाराच्या वेळी निलेश घारे गाडीत नसल्याने ते बचावले गेलेत. या घटनेमुळे पुण्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. तर पोलिसांकडून हल्लेखोरांचा शोध सध्या सुरू आहे. Maharashtra राज्यात पुन्हा एकदा कोरोना रुग्णांची संख्या वाढताना दिसतीये. मुंबई महापालिका हद्दीत छप्पन्न नवीन कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. तर पुण्यातही शहाऐंशी वर्षीय वृद्ध पुरुषाला कोविड नाईन्टीनची लागण झाली आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहे. यामुळे आरोग्य यंत्रणा सध्या सतर्क झाली आहे. पुण्याच्या बुधवार पेठेत एका तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आलाय. ही घटना ड्रग्ज विक्रीच्या वादातून घडल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. तर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पुण्यात ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेत. तर शेअर ट्रेडिंगमध्ये गुंतवणुकीचा आमिष दाखवून नागरिकांना लाखोंचा गंडा घातला जातोय. दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये सायबर चोरट्यांनी तब्बल त्रेसष्ट लाख रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत. तर नागरिकांना अशा आमिषांना बळी पडू नये असं आवाहन करण्यात आलंय. पुणे आयडल गायन स्पर्धेचं नुकतंच उद्घाटन झालंय. तर यावेळी ज्येष्ठ शास्त्रीय गायक पंडित अजय पोहणकर यांनी कलाकारांना मार्गदर्शन केलंय. कलाकारांनी बदलत्या काळासोबत पुढे केलं पाहिजे. आयुष्यात स्पर्धा ही नेहमीच दुय्यम असायला हवी, कारण कलेत केवळ साधना महत्त्वाची असते, असा मोलाचा सल्ला यावेळी त्यांनी दिला. आणि या स्पर्धेमुळे नवीन कलाकारांना आपली कला सादर करण्यासाठी एक उत्तम असं व्यासपीठ सुद्धा मिळालंय. पुण्यातील बीडीपी आराखड्यावर गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून कोणताही अंतिम निर्णय झालेला नव्हता. याकडे पर्यावरण मंचाने लक्ष वेधलंय. यावर तोडगा काढण्यासाठी पर्यावरण मंचाने एक नवीन मागणी केली आहे. प्रति एकर तीनशे वीस झाडं लावून पन्नास टक्के बांधकामाला परवानगी द्यावी अशी सूचना त्यांनी दिली आहे. तर या मागणीमुळे बीडीपी आराखड्यातील वाद पुन्हा एकदा चर्चेत आलाय. भारतीय संस्कृतीत दानाला विशेष असं महत्त्व आहे, पण समाजसेवेसाठी आपला वेळ देणं हेच सर्वश्रेष्ठ दान असल्याचं मत निवृत्त लेफ्टनंट जनरल सुदर्शन हसबनीस यांनी व्यक्त केलंय.
ते कैलासवासी अण्णा तळवलकर मेमोरियल ट्रस्टतर्फे आयोजित अठराव्या वार्षिक पुरस्कार वितरण समारंभात बोलत होते. या प्रसंगी डॉक्टर लवळेकर आणि मोहाडीकर यांच्या समाजकार्यातील योगदानाबद्दल त्यांना गौरवण्यात आलं. हा सन्मान म्हणजेच इतरांनाही समाजसेवेसाठी प्रेरित करणारा आहे. पुण्यात अठराव्या आदिवासी चित्रपट महोत्सवाचं नुकतंच उद्घाटन झालं. तर यावेळी बोलताना पंडित विद्यासागर यांनी आदिवासी संस्कृती टिकवण्यासाठी संवेदना आणि जाणीव प्रगल्भ असणं महत्त्वाचं असल्याचं सांगितलंय. तर हा महोत्सव आदिवासी कला आणि संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित करण्यात आला होता, ज्यामुळे या समृद्ध संस्कृतीचे पैलू लोकांपर्यंत पोहोचतील. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.